हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता 2023ची आणि आज आपण पाहणार आहोत इंडियन पिनल कोड 1860 मधला 498A हा जो ऑफेन्स आहे तो या नवीन कायद्यामध्ये म्हणजे भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये नेमक्या कोणत्या सेक्शनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे सेक्शन 85 आणि सेक्शन 86. सेक्शन 85 मध्ये हा जो ऑफेन्स आहे जो 498A मध्ये आधी प्रोव्हाइड करण्यात आलेला होता IPC मध्ये, तोच अगदी जशाच्या तसा या सेक्शन 85 मध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि ज्यासाठी 3 वर्षापर्यंत शिक्षा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि सेक्शन 86 मध्ये क्रुएल्टी जी आहे त्या क्रुएल्टीला डिफाईन देखील या भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये करण्यात आलेला आहे सेक्शन 86 खाली. त्यामुळं 498A हे जे एक सेक्शन होतं इंडियन पिनल कोड 1860चं, याचे आता दोन सेक्शनमध्ये डिवायडेशन करण्यात आलेलं आहे या नवीन कायद्यामध्ये म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये सेक्शन 85 आणि सेक्शन 86 मध्ये. Thank you so much.